नमस्कार मंडळी, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी बनवूया. ह्यामध्ये लसूणाचा मी वापर करत नाही आणि मी अळूवडीला शक्यतो लसूण वापरतच नाही, पण श्रावण महिना आहे, देवाला दाखवायचं असतं तर लसूणाचा मी वापर करत नाही. ह्या मी मध्यम आकाराची एक 10-12 पानं घेतलेली आहेत, जवळजवळ 10-12 आहेत पानं. तर ह्याचा मी धागे काढून घेतलेले आहेत, मी हातानेच काढून घेतलेले. ह्यावर तुम्ही लाटणं फिरवलं की पटकन निघून जातात, लाटणं फिरवा किंवा हाताने पण काढले तरी लगेच निघतात. एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. चिंच आणि गुळाचा मी पाणी करून घेतलेलं, कोळ करून घेतलेलं आहे. चिंचेचा कोळमध्येच मी गूळ घालून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार घाला. मी ह्यामध्ये 3 चमचे ह्या चमच्याने गूळ घातलेले आहे. वाटण करायचं आहे फक्त कोथिंबीर, मिरची आणि आल्याचं. मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेने, तिखटाचं प्रमाण आहे ते तुमच्या गरजेनुसार घ्यायचं. तेल आणि तिखट मी नेहमी बोलते हे तुमच्या गरजेनुसार घ्या. आणि घेतलेलं आहे हे ओला नारळाचा चव घेतलेला आहे, एक छोटी वाटी आहे. 2 चमचे तांदळाची पिठी, कारण तांदळाची पिठी घातल्याने खूप कुरकुरीतपणा छान येतो अळूवडीला. तर बघा इतक्या चमच्याने, ह्या चमच्यानेच मी तांदळाची पिठी 2 चमचे घेतलेले. हिंग पाव चमचा, 1 चमचा लाल तिखट, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, कुठलाही तुमच्या घरी अस्तित्वात असेल तो घ्या, नाही घातला तरी काही हरकत नाही. तीळ मोठा 1 चमचा, ओवा थोडासा एक चिमूटभर ओवा घेतलेला, ओव्याने खूप छान खमंगपणा येतो अळूवडीला. धणेपूड मोठा 1 चमचा घेतलेला आहे, धणे भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे. जिरेपूड अर्धा चमचा, जिरेपूड पण मी जिरं पण भाजूनच त्याची पूड करून ठेवते. मीठ चवीनुसार घ्यायचे आणि ह्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. जेव्हा आपण मिश्रण बनवतो तेव्हा ह्यामध्ये तेल घालायचं. आता मी फक्त कोथिंबीर, आलं आणि मिरची वाटून घेते. वाटण असं दुसरं काहीच नाही, मसाला कुठलाच बनवायचा नाही, जो आहे तोच घालायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आहे. आता ह्या बेसनमध्ये आपण सगळं साहित्य घालून घेऊया. सर्वप्रथम आपण तांदळाची पिठी, ओला नारळ थोडासाच घेतलेला आहे आणि तुम्ही हा स्किप पण करू शकता. ओला नारळ, धणेपूड, जिरेपूड, लाल तिखट, हिंग, गरम मसाला आणि ओवा मी वाटणामध्ये घालून घेतला. तीळ पण असे ह्यामध्येच घालायचे. हळद, मीठ, मीठ नंतर टेस्ट करून बघायचं, कमी असेल तर परत घालायचं. आता ह्यामध्ये घालायचं वाटण आणि चिंचगुळाचं पाणी. आता वाटण घालून घेऊया. सगळं हे वाटण घालून घ्यायचं. थोडंसं अगदी पाणी घालून मी वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर, मिरची, आलं आणि थोडंसं तो ओवा घेतलेला तोही याच्यासोबत वाटून घ्यायचा. चिंचगुळाचं पाणी पण घालून घ्यायचं सगळं. आणि हे मिश्रण आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जर लागलाच पाणी तर थोडंसं घालायचं. आधी हे व्यवस्थित ह्यामध्येच ह्या एवढं पाणी आणि सगळं वाटण घेतलेलं आहे ह्यामध्येच आपण आता मिक्स करून घ्यायचं. त्याला गुठळ्या होणार नाही ही काळजी घ्यायची. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. बघा काही गरज लागणार नाही आपल्याला पाणी घालायची, एवढं पाणी पुरेसं आहे. आणि बेसन वगैरे सगळं प्रमाण एक 10-12 पानासाठी पुरेसं आहे हे वाटण आणि हे सगळं. बघा आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते.
बघा मंडळी, मी आता एक परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये हे पान पलटी ठेवलेले आहे आणि बघा हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी पाणी वगैरे पुन्हा काहीच घातलं नाही. प्रमाण अगदी व्यवस्थित बरोबर आहे. एक 10-12 पानासाठी मी हे प्रमाण केलेलं आहे. आता ह्याला थोडं थोडं लावून घ्यायचंय मिश्रण, असं व्यवस्थित लावून घ्यायचंय व्यवस्थित असं अशा पद्धतीने छान अळूवडी. मी अळूवड्या भरपूर अळूवडीच्या बऱ्याच रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. शिऱ्यातली अळूवडी आहे, एक अशी वेगळ्या पद्धतीची अळूवडी आहे. आणि आता हे वाटण वगैरे असं जास्त काही न करता अशी ही मी सोप्या पद्धतीने ही अळूवडी मी बनवलेली आहे अशा पद्धतीने अशा. आणि आता ही अळूवडी आहे, आपली गौरी आलेली आहे ना, तर गौरीसाठी ही स्पेशल रेसिपी आहे. म्हणजे आता गणपती आणि गौरीला अळूवडीचा नैवेद्य दाखवतात, म्हणून मी ह्यामध्ये बिलकुल लसूणचा मी घालतच नाही, पण लसूण ज्यांनी घालत असेल तर नैवेद्य असेल तर घालायचं नाही. काही लोक कांद्याचं पण मिक्सरला वाटण घालताना वाटण करतात, मी कांदा वगैरे काही घालत नाही. आता बघा हे पलटी एक पान ठेवायचं आणि आता ह्यावर पण मी लावून घेते. आता आपल्याला ही फोल्ड करायची आहे. मी सगळे 3 पानाला मी लावून घेतली, 4 पानं सॉरी. आणि आता ह्याला असे दोन्ही बाजूने असे फोल्ड करायचंय आणि ह्या फोल्डला पण वरून असं थोडं थोडं हे बॅटर बनवलं ते लावायचे आणि अशा पद्धतीने छान अळूवडी आपली होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड केला ना का मिश्रण ह्याचं जे बनवलेलं आहे बॅटर ते बाहेर पडत नाही, त्यामुळे फोल्ड कधी पण अशा पद्धतीने करायचा. हे मिश्रण बिलकुल बाहेर पडत नाही आणि सुटत पण नाही अळूवडी. अशा पद्धतीने ह्याचा रोल वाळून घ्यायचा. बघा असा रोल वाळायचा म्हणजे बघा हा सुटत नाही. बघा इथून पण व्यवस्थित फोल्ड होतो आणि छान पद्धतीने असा हा रोल होतो. आता मी सगळ्या बनवून घेते अशा पद्धतीने. बघा मी हे रोल बनवून घेतले, जे प्रमाण मी घेतले होते ते परफेक्ट झालं. 10-12 पानांसाठी, काही पानं माझ्याकडे छोटी होती, काही मोठी होती, असे करून मी 3 रोल बनवलेले आहेत. आता हे उकडून घ्यायचे. उकडण्यासाठी मी एक माझ्याकडे करंडा आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्यावर प्लेटला मी ही तेल लावून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे आता रोल ठेवायचे आहेत. पण तुमच्याकडे जर करंडा नसेल तर चाळणीमध्ये घेऊ शकता आणि चाळणीमध्ये तुम्ही खाली पाणी टोपामध्ये ठेवून त्यामध्ये किंवा कढईमध्ये ठेवून करू शकता. आता हे असे थोडंसं अंतर ठेवायचं कारण ते शिजल्यानंतर फुलले जातात, फुगले जातात असे. आणि आता यावर ना थोडंसं तेलाचं हात लावायचा. मी तुम्हाला बोलले होते ना थोडंसं वरून तेल लावायचं, ते आता तेल लावायचं आणि आता ह्याला उकडून घेऊया. आता आपण हे रोल उकडून घेऊया. आता पानांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे उकडून घ्यायचे, म्हणजे जवळजवळ 20 ते 25 मिनिटं याला मध्यम आचेवर आपल्याला हे उकडून घ्यायचे.
बघा 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपली अळूवडी उकडून झालेली आहे, छान अशी उकडलेली आहे. आता ही गार करायची आणि मस्त खरपूस अशी तळून घ्यायची.
बघा अळूवडीचे मी हे असे वड्या पाडून घेतलेले आहेत, बघा असे चिरून घेतलेले आहेत. आणि बघा इतके आता मी ह्या थोड्याशा डीप फ्राय करायचे, पण खूप साऱ्या तेलामध्ये नाही, अगदी थोड्या तेलामध्ये हे डीप फ्राय करायचे. चला मग आता आपण डीप फ्राय करून घेऊया. बघा कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. बघा अगदी थोडंसंच ठेवलेलं आहे, म्हणजे वड्या बुडतील एवढ्या, एक एक दोन दोन अशा टाकून, दोन दोन तीन तीन अशा बुडतील इतकंच ठेवलेलं आहे. आणि तेल सोनेरी दिसतं, तर ते राई तेल नाहीये, हे सफोला गोल्ड आहे, त्यामुळे ते सोनेरी दिसतं. नाहीतर तुम्हाला वाटेल की राई तेलामध्ये फ्राय करते, राई तेल नाहीये, साधं आपलं जेवढं सनफ्लावरचं सफोला गोल्ड आहे, त्यामुळे ते सोनेरी दिसते. आता हे तेल गरम झालं की त्यामध्ये आपण वड्या सोडून घ्यायचे.
तेल गरम झालेलं आहे.
आता आपण ह्यामध्ये ह्या वड्या घालून घेऊया. गॅसची आच मध्यम करायची, आधी मी फुल ठेवलेली. आता ह्यामध्ये एक तीन तीन एवढ्या मी घालून घेते आणि थोड्याशा एक साईडला तळून झाल्या की पटकन पलटी करायचे. उकडलेल्या आहेत अळूवडी, त्यामुळे वेळ लागणार नाही, लगेच अशा पलटून घ्यायचे. पण थोड्याशा खरपूस भाजी तळून घ्यायच्या, जरा छान अशा लागल्या पाहिजेत. बघा आता ह्या दुसरी बाजू पण पलटून झाली. आता तळल्यानंतर ह्या तळून झालेली आहे.
आता ह्या काढून घेऊया.
हे डीप फ्राय करताना थोड्या सुट्या होतात, पण काही हरकत नाही, ते आपल्याला नंतर फिरवता येते. बघा अशी काढल्यानंतर ती आपोआप कशी बघा अशी व्यवस्थित होऊन जाते. आता ही काढून घेते अशा पद्धतीने. आता मी सगळ्या तळून घेते. आता या सगळ्या अळूवड्या मी काढून घेते. आणि डीप फ्राय केल्याने इतकं तेल त्यामध्ये शिरलं जात नाही, जितकं आपण शालो फ्राय मध्ये तेल जास्त शिरलं जातं आणि डीप फ्राय मध्ये आपण असं निथळून काढू शकतो. बघा आता मी ह्या प्रमाणे सगळ्या तळून घेते. बघा मस्त खमंग अशी कुरकुरीत अशी अळूवडी आपली तयार झालेली आहे. डीप फ्राय केलेली आहे, तुम्ही शालो फ्राय करू शकता. आणि छान अशी ही कुरकुरीत अळूवडी आपली तयार झालेली आहे. अळूवडीचा सोप्या पद्धतीने रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने बनवूनही बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.